नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्याला Life of Mumbai या यूट्यूब चॅनलमध्ये ना आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये. तर खूप दिवस झाले आपण कुठली एक रेसिपी नाही बनवली, तर आजचा स्पेशल व्हिडिओ हा रेसिपीवर असणार आहे. तर आज आपण बनवणार आहोत खास करून गटारी पण जवळ आलेली आहे, तर गटारीसाठी स्पेशल असे एक म्हणजे खास करून एक चिकनची रेसिपी आहे, म्हणजे गार्लिक स्टफ फ्राय चिकन याची आज रेसिपी बनवणार आहे. तर बघूया कशा प्रकारची रेसिपी होते ती आणि कशी रेसिपी बनते. तर नक्कीच बघा तुम्ही पण हा व्हिडिओ की या. तर बघूया आजची ही नवीन the garlic stir fry chicken recipe. तर आपण सर्वप्रथम याचा मसाला तयार करून घेऊया. बघा इकडे मी त्याच्यामध्ये घेतलेले आहे तीन चमचे कश्मीरी लाल आणि कस्तुरी मेथी आणि पाच ते सात पाकळ्या घेत होत्या त्या लसणाच्या. तर अशा प्रकारे सर्व हे साहित्य घ्यायचं आहे आणि त्याला थोडा जाड भरड पिसून घ्यायचं आहे. तर बघा अशा प्रकारे हा पिसून घ्यायचा आहे, जाड भरड पिसायचा आहे, त्याच्यामध्ये कुठल्या प्रकारचे पाणी टाकायचं नाही. बघा अशा प्रकारे हा मसाला आता दिसतो. चला तर आपण जाऊया आता या चिकनच्या रेसिपीकडे. आपला मसाला पण आता तयार आहे पूर्णपणे, तुम्ही बघू शकता कशा प्रकारे आहे तो. तो गार्लिक स्टफ फ्राय चिकन बनवणार आहोत, त्यामुळे मसाला हा मेन आहे यामधला. तर चला तर आपण आता रेसिपीला सुरुवात करूया. बघा इकडे मी जवळजवळ एक अर्धा किलो बोनलेस चिकन घेतलेलं आहे. अशा प्रकारे हे चिकन आहे आणि आता चिकनला आपण हे सर्व मसाले लावून घेऊया. आता हा स जो आपण मसाला पिसून घेतलेला आहे तो सर्वप्रथम घ्यायचा आहे. त्यानंतर त्याच्यामध्ये आपण ॲड करूया अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा गरम मसाला, अर्धा चमचा लाल तिखट, अर्धा चमचा धनिया पावडर, थोडंसं हिंग, चवीनुसार मीठ, आणि हा आहे आमचा घरगुती आगरी कोळी मसाला, तो एक चमचा घेतलेला आहे. आता हे सर्व मसाले मस्तपैकी चिकनला लावून घ्यायचे आहेत, असं मस्त मिक्स झाले पाहिजे. सर्व पीसेसना व्यवस्थितप्रमाणे मसाला लागला पाहिजे अशा प्रकारे सर्व असं चोळून घ्यायचे आहेत. आणि चोळून झाल्यानंतर बघा तुम्ही चिकनला छान असा कलर पण येतो आणि पूर्ण मसाला आपला लागला पण जातो. तर बघू शकता अशा प्रकारे छान असा आता कलर आलेला आहे. तर अशा प्रकारे मसाला लावून झाल्यानंतर हे आपल्याला दहा ते पंधरा मिनिटासाठी असे मॅरिनेट करण्यासाठी ठेवायचे आहे. तर इकडे मी गॅसवर पॅन ठेवलेला आहे आणि पॅन गरम झालेला आहे आणि आता त्याच्यामध्ये मी ॲड करत येतो तेल. बघा अशा प्रकारे तेल ॲड करून घ्यायचं आहे. त्यानंतर त्याच्यामध्ये मी ॲड करणार आहे ते दोन उभे चिरलेले असे कांदे. ज्यापर्यंत कांदे गोल्डन ब्राऊन होत नाहीत त्यापर्यंत कांदे मस्त फ्राय करून घ्यायचे आहेत. तर बघा आता थोडा कांद्याचा कलर चेंज होत चाललेला आहे. आता पूर्णपणे आपल्या कांद्यांना गोल्डन ब्राऊन कलर येत चाललेला आहे. आणि कांदा आता पूर्णपणे आपला शिजलेला आहे, तुम्ही बघू शकता. आता अशा प्रकारे आपला कांदा आता पूर्णपणे शिजून झालेला आहे.
आता आपण कांद्यामध्ये ॲड करणार आहोत ते मॅरिनेट केलेलं चिकन. चिकन मस्त कांद्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे सर्व चिकन असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि मिक्स झाल्यानंतर आपल्याला हे चिकन दहा ते पंधरा मिनटं असं मस्त फ्राय करून घ्यायचं आहे. याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचं पाणी वापरायचं नाही किंवा लगेच झाकण पण लावायचं नाही आहे. असं मस्त जोपर्यंत आपलं चिकन पूर्ण स्ट्रिंग होत नाही तोपर्यंत फ्राय करून घ्यायचं आहे. बघा, अशा प्रकारे सर्व चिकन आपण स्ट्रिंग करत आहोत आणि मस्त थोडंफार एक शिजवून घेत आहोत. चिकन स्ट्रिंग झाल्यानंतर आपण त्याच्यामध्ये तर बघा आता आपलं चिकन पूर्णपणे स्ट्रिंग झालं आहे. त्याच्यामध्ये आता आपण ॲड करत आहोत ते बारीक चिरलेली कोथिंबीर. कोथिंबीरने एक चांगला फ्लेवर येतो. कोथिंबीर ॲड केल्यानंतर कोथिंबीर पण अशी चिकनमध्ये मस्त मिक्स करून घ्यायची आहे अशा प्रकारे. आणि मिक्स झाल्यानंतर कोथिंबीर त्याच्यावरती आपण आता एक दहा ते पंधरा मिनिटासाठी झाकण ठेवून घेणार आहोत आणि चिकन मस्त दहा ते पंधरा मिनिटं शिजवून घेणार आहोत, म्हणजेच वाफ काढून घ्यायची आहे. तर बघा एक दहा ते पंधरा मिनिटं झालेली आहेत आणि आता चिकन आपलं मस्त शिजलेलं पण आहे. छान असा त्याचा वास पण सुटलेला आहे आणि त्याचा आता कलर पण तुम्ही बघू शकता कसा चेंज झालेला आहे तो. तर एक ऐंशी पर्सेंट चिकन आपलं शिजलेलं आहे आणि आता त्यामध्ये आपण वरून ॲड करणार आहोत ते अर्धा चमचा चिकन मसाला आणि अर्धा चमचा गरम मसाला आणि एक अख्ख्या लिंबाचा रस. हे सर्व ॲड केल्यानंतर त्या परत एकदा चिकन मस्त मिक्स करून घ्यायचे आहे. तर बघा छान अशी ग्रेव्ही पण तयार झालेली आहे आणि आता आपलं चिकन असं छान शिजलेलं पण आहे. तर बघू शकता तुम्ही चिकनचे पीस पण छान असे शिजलेले पण आहे. तर परत एकदा एक पाच मिनिटासाठी झाकण ठेवून घ्यायचं आहे आणि आपलं चिकन अजून थोडं शिजवून घ्यायचं आहे. तर बघा पाच मिनिटांनी झाकण काढून घेतल्यानंतर आपलं आता चिकन आता पूर्ण रेडी झालेलं आहे, पूर्णपणे आता शिजलेलं आहे. तुम्ही बघू शकता कशा प्रकारे एकदम छान असा कलर आलेला आहे आणि छान अशी त्याची ग्रेव्ही पण तयार झालेली आहे. तर एकदम स्वादिष्ट आणि चविष्ट लागणारे हे लसणयुक्त चिकन आहे. The garlic stuff fry या चिकनच्या रेसिपीचं नाव होतं. तुम्हाला आज मी सोप्या घरगुती पद्धतीने the garlic chicken stir fry कसे बनवतात म्हणजे ते तुम्हाला दाखवलं. खास करून ही रेसिपी तुम्ही घरी ट्राय करू शकता आणि हे जे चिकन आहे ते तुम्ही घरी मस्तपैकी भाकरीसोबत किंवा चपातीसोबत तसेच स्टार्टर्समध्ये खाऊ शकता. खूप छान लागते, खूप टेस्टी लागते आणि त्याची टेस्ट पण खूप भारी येते. तर नक्कीच ट्राय करा आणि नक्कीच मला कमेंटमध्ये तुम्ही सांगा की ही रेसिपी तुम्ही केल्यानंतर कशी होती ती आणि कशी आहे ती. तर बघा the garlic stir fry chicken मी मस्त सर्व केलेलं आहे. तर तुम्ही याला भाकरीसोबत खाऊ शकता. लसणयुक्त चविष्ट असे चिकन आहे. तर गटारी पण जवळ आले आहे, तर गटारीसाठी खास तुम्ही एक मेनू म्हणून ही डिश ट्राय करू शकता किंवा ही रेसिपी ट्राय करू शकता. तर बघा अशा प्रकारे हे गार्लिक स्टर फ्राय चिकनची रेसिपी आहे ती तुम्हाला मी आज दाखवली. तर हा आपला रेसिपीचा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला तर विसरू नका. आणि जर आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा आणि भेटूया अशाच पुढच्या नवीन नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय आणि एन्जॉय. Be happy.